काय लाला भाऊ, काय वहिनी, किती घाई जावाची? जेवण करून जा जा म्हणतो तर आता जेवण करून गेले असते मला बरं वाटलं असतं.
आता हे पाय बाई शांताबाई, आता काल आम्ही जात होतो जेवण करून, जेवण केल्यानं जात होतो तर तू काल आम्हाला थांबवली, काल आम्ही थांबून गेलो. पण आज आता जेवण करून जेवण करून म्हणता म्हणता 4 वाजन ना बाई शांताबाई, 4 वाजन. माझ्या दुकान आहे, मी दुकान मांडलो आता नवरात्रीचं, त्याच्यानं मला काही कुठं राहता येत नाही.
काऊन पोरग नाही राहत का दुकानात? तुम्ही कुठं गेले म्हणजे मागच्या वेळेला तर होता ना पोरग, असेल ना दुकानात?
पोरग जवळ नाही ना, पोरग पुण्याला शिकाले आहे, शिकून राहिला, कॉलेज करून राहिला तो.
अमाय बाई, असं काय लाला भाऊ? आ तुझे पोरग शिकाले पुण्याला आहे, मला माहित बी नाही. आता मागच्या वय काय हो, मागच्या दिवाळीतले दिवाळीच्या खरेदीले होय बा त्या पाहायला की लागलं होतं तर तो होता दुकानात, तेव्हापासून नाही पाहिलं त्याले.
आताच गेला, 4 महिने झाले, तिथं शिकतो बाबा म्हणे. म्हणलं जाय शिक, तुला जिथं शिकायची इच्छा तिथं शिक, पण व्यवस्थित शिक, पद्धतशीर शिक.
हो शिकते शिकते लाला भाऊ, तुझे पोरग पद्धतशीर आहे, बोला चालाले दिसाले मस्त आहे, छान आहे हा, एक ना एक नंबर आहे. हो काय करता बाई आता, हा शिकवा लागते, त्याच्या मनामनानं घ्यावं लागते, तर खुश राहते, नाही तर आपली मर्जी थोपवली त्याच्यावर तर मग मग नाही म्हणते, मग तिरगी मिरगी करते, म्हणून त्याच्या मनामनानं घेतो आम्ही. बरोबर आहे, लेकराच्या मनामनानं घेतलं तर लेकराला खुशी वाटते.
बरं बा शांताबाई, चाल आता, चालतो आता, बोलावतो आता नातवाच्या वाढदिवसाले आता.
<laughs> एकदम वाढदिवसाले काऊन आता भाऊबीजीला नाही येशील काय? मी येईन काय? मी येईन, मी येईन लेकाले तुझ्या घरी भाऊबीजीला. आता तसं दिवाळीला नाही यान का? दोघे जण येऊन जा दिवाळीले. तुम्हीच जा शांताबाई, आम्ही नाही येऊ, तुम्हीच जा. आम्ही आता आलो, आता भाऊबीजीला तुम्ही ये जा.
हो हो बाई, बरोबर आहे. कांताले घेऊन येजो आणि तू येजो शांताबाई, दोघे जणी ये जा भाऊबीजीला.
हो हो येऊ येऊ, नक्की येऊ, आम्ही दोघी जणी येऊ भाऊबीजीला.
चल मग शांताबाई येतो. पाहिजो नवरात्रीची काही खरेदी गिरेदी लागन तर आपलं दुकान आहे, सगळंच आहे दुकानात, फुलहारपासून तर माताच्या साडीपर्यंत, चुनरीपर्यंत.
हो आम्हाला करायचीच आहे खरेदी, आम्ही येऊच एक दिवस आम्ही खरेदीले. हो
हो या मग, ठीक आहे हं? चला चालतो, येतो बा, आम्ही जातो आम्ही.
हो हो लाला भाऊ ठीक आहे. मग एक वेळा गाडी घेतो म्हणे श्रावणचे बाबा, त्याच्या दोस्तापाशी होती जुनी, तर 15,000ची होणे वाटते, तर याच्यापाशी होते 5,000, तर 10,000 रुपये मी गेली शांताबाईला मागायला, तर शांताबाई हाय नाही म्हणे, कापसावर देईन म्हणे मी, कापसावर देईन म्हणे मी. तर म्हणून मग यायले राग आला श्रावणच्या बाबाला, का काऊन नाही दिले बा, त्या गोष्टीवर राग दिले. एवढे बाग बगीचावाले आहे, शेतीवाले आहे, मालधारी आहे, गोलाई काम करते, आणि 10,000 नाही का त्याच्यापाशी? बायना केला, अजून म्हैस म्हैस बी आहे, दुभतं बी होते, तर त्या बहिणीनं शांताबाईनं बायना केला म्हणते, ते इले देवाचे नाही म्हणे. त्या त्या गोष्टीचा राग आहे श्रावणच्या बाबाला. असं काय म्हणून असा वागून राहिला काय? रुखा रुखा, आपण इकडे जावं तर तिकडे जाते, जवळ थांबत नाही, थोडंसं बोलते आणि बस झालं. नाही पहिले तर साजरा बोले नाही, तसे पहिले बी तर तसेच होते बाई, तुम्ही इकडे आले का ते तिकडे जाय, सरमीचे गाडी आहे ना, तर आता जास्तच करते जरा.
आई चला ना, चालत नाही का गावले? का राहता इथंच? राहा मग तुम्ही, आम्ही जातो राधा ना मी. काय ले राहू मी, चल ना, जाऊ ना, जाऊ नाही तर काय, तर काय राहू काय. चल, राधा कुठं आहे? राधा असं तिकडे शांताबाईच्या घराकडे, तिकडेच खेळून राहिली ती. चला ना आता आपण निघून जाऊ. आता काय जेव्हा खावाची वाट पाहता, तिथेही नाश्ता झाला इथेही नाश्ता झाला, जेव्हा खावाची वाट पाहा तर अजून 4 वाजून उद्या जाणं होईन मग. चला चाललो जाऊ आजच आता. राधाची शाळा पडते, तिचे पेपर चालू आहे. हो चाल ना, चाल बापा, त्याचाही वाखा होत असं दोघा बापलेकाचा. आजच जाता का वहिनी? थांबा ना, उद्या चालल्या दादा. आता आज रातच्या ना माघारी जेवायला मी पाहुणचार करतो ना आज रात्री. हा उद्या जाता सकाळी सुटून ना. नाही नाही कांताबाई, चहा नाश्ता झाला खूप झाला, काही पाहुणचाराचा घराणा नको ठेवू. पाहुणचारच घेतला पाहिजे काही जरुरी नाही आहे, केलाच पाहिजे काही जरुरी नाही आहे. चहा नाश्ता गोड बोल बस झालं, ठीक आहे, एवढ्यातच आम्ही खुश झालो नाही आई? हो शोभा, काय ले पाहुणचार नगी करा लागते व कांता. आता चाललं आम्ही जातो बा आज आता त्या तात्याचा आणि त्या तिकडे शांतुल्याचा वाखा होते, राधाचे पेपर आहे म्हणते, जातो आता. ठीक आहे मग आई, जा मग. तिकडूनच जाण ना शांताबाईच्या घरून? हो हो तिकडूनच जातो ना, तिला सांगून नाही जाऊ का, इकडूनच चालू जाऊ काय, तिला सांगून जातो ना. ये जा मग कांताबाई, आता काही या ना, आता तुम्ही डायरेक्ट भाऊबीजीला या ना आता. हो वहिनी, आता टाइम कुठे आहे आता येवाले, आता तर दिवाळीच तर आहे, आता एक महिना तर आहे दिवाळीला राहायला. येऊ आम्ही भाऊबीजीलाच येऊ आता दोघ्या बहिणी. हो ये जा, चला आई. ठीक आहे मग कांता, चल. हो आई ठीक आहे. कधी बी येते आई, जास्त शांताबाईच्याच घरी राहते, माघरी कमीच राहते. माघरी फक्त चहा पिवायला येते, चहा पिऊन चालली जाते. एक रात्रभर तर कधीच नाही राहिली माघारी. बापा तुम्ही केली तयारी जावाची? बिंदू जवाय बापू सगळे एकट्टेच? थांबा ना बिंदू, राह ना जवाय बापू, राहा 2 दिवस मग जा जा.
नाही नाही शांताबाई, राहता येत नाही आता. रात्रीच कसं बसं राहिलो मी, आता नाही राहत आता.
हो शांताबाई, हे कुठंच नाही राहत, हे रात्रीच टाइम झाला म्हणून राहिले हे, नाही तर काल बी राहत नव्हते. तू बिंदू जाऊ दे जवाई बापूले, तू राह ना, राह ना तू 2 दिवस आता. नाही ना शांताबाई, काय राहून काय करू हो शांताबाई, काही कामानिमित्त राहिलं तर परवडते, असंच राहून काय करू. आता चाललो जातो आम्ही. थांबा मग जेवण करून जा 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 जा, मी मना नाही करत, जा जा आज, पण जेवण करून जा जा.
नाही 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 शांताबाई, जेवण करायचं ठेवू नका तुम्ही. टाइम झाला, अजून टाइम होईल. झाला ना नाश्ता झाला, भरपेट नाश्ता झाला. आता काही जेवण करायची इच्छाच नाही आहे. आता डायरेक्ट घरी जाऊनच जेवण करू. लागलं तर रात्रीच जेवण करायला लागेल डायरेक्ट. तर चला मग निघतो आम्ही.
आता तुम्ही तयारी केली, मन केलं, बरं ठीक आहे, येत जात राहत जा, ये जा.
हो हो, नक्की नक्की येऊ.
गेली बिंदूही गेली, एका मांग एक पाहुणे चालले. मी म्हणतो स्वयंपाक करतो तर. बरं ठीक आहे मग शांताबाई, मी निघतो आता मी. आ सुशीलाबाई तुम्ही बी थांबा आता, तुम्ही सगळे एकट्टे एकट्टे सगळेचे सगळेच खाली करता काय बापा घर? ते लाला भाऊ बी गेले, आता बिंदू बी गेली, आता सुशीलाबाई तुम्ही आता थांबा, तुम्ही थांबा, जेवण करून जा जा.
आता शांताबाई, आता मी घरी कायले जाऊ? आता मी घरी नाही जात, आता डायरेक्ट आता मी बँकेतच जातो. आजचा दिवस कसा आहे, आजची हजरी होईन, आजची सुट्टी नाही पडणार. आता पाडून द्या ना आता 2-3 दिवसाच्या सुट्ट्या, आज उद्या परवा जाता सोमवारी इथूनच डायरेक्ट बँकेत. नाही नाही शांताबाई, एकदम सोमवारी नाही नाही परवडत. दहीच्या बाबाचाही वाखा होते ना, रामू काका हाय नाही, गावले गेले आहे, लय दिवसाचे गेले गावले, तर ते राहिले तर मला टेन्शन नाही राहत. तर बरं ठीक आहे, आता निघतो मी हं. जेवण करून तर जा पण. नाही नाही शांताबाई, जेवण करून काय जेवण मग तिथं बँकेत कधी पोहोचू मी? बरं ठीक आहे, आता जेवणाचं काही ठेवू नका, नाश्ता तसं एवढा भारी झाला का बस. ठीक आहे, आता तुम्ही जातो म्हणता तर. हो शांताबाई ठीक आहे, चला येतो हा. हो सुशीलाबाई ठीक आहे, या. पाय मग गौरी, असं आहे पुरं घर खाली होऊन राहिलं. काल केवढं दमदम लागे, आता फक्त मैयाईनं शोभाच आहे. हो आई, आता कोणी राहत नाही कोणाच्या घरी, सगळे काम राहते आता. पहिलचा जमाना नाही राहिला आता. पहिले 8-8 दिवस राहे, 8 दिवसा पहिले लग्नाला येऊन बसे, आता नाही, वेळेवर येते आणि चालले जाते. मोठे बिझी झाले आता लोक. हो बाई गौरी, आता एकामेकाच्या घरी जावाले कार्यक्रमाचं निमित्त पाहिजे. कार्यक्रम असला तर जातेत, नाही तर कोणी कोणाच्या घरी जात नाही. 12-12 महिने तोंडाले तोंड दिसत नाही. <laughs> आणि पहिले तर बाई जाणं येणं, पहिले आपुलकी जास्त होती बाई. हे आपली गौरी, पहिल्याच्या जमान्यात आपुलकी जास्त होती, आता काही नाही राहिलं नाही हो गौरी. हो आई, आता तसंच होणार आहे, समोर समोर तसंच होणार आहे. अहो शांता, अमा आई शोभा आल्या का? झाला चहा नाश्ता? हो बाई झाला बापा, तू आई घरी नाश्ता केली, तिथेही नाश्ता केली, पोट भरून गेलं. बरं आता राधा कुठे? आजी राधा अंदर आहे, राधा आराध्या खेळून राहिला दोघी जणी. असं काय, दे ना आवाज तिले, आता जातो म्हणतो, आता तिचे पेपर आहे म्हणते. हो शांताबाई, राधाचे पेपर आहे आतापासून. दिवाळीचे पेपर? दिवाळीचे नाही, ते घटक चाचणी म्हणते ते, दिवाळीचे तर 15 दिवसाचे बाद आहे. असं काय, तिचे पेपर आहे काय? मग आताच जातो म्हणता काय? होय आताच जातो म्हणता काय? आता जेवण करून जा ना. नाही नाही शांता, आता जेवण करायचं ठेवूच नको आता, आता भूकच नाही आहे, दिवसभर भूक नाही लागत. दोघं दोघं ठिकाणी नाश्ता केला. हा आता जातो आता, तिची पेपर आहे म्हणते, त्या तात्याचं ना शांतुल्याचं वाखा होती, तर चला आता जातो आता. पाय मले वाटलं ग आई न शोभा हाय गड्या आजच्या दिवस राहतील, तुम्ही जातो म्हणता पुरं घर खाली झालंय, सारे पाहुणे गेले. काल केवढं दमदम दमदम होतं, पाहुणे येत गेले, मस्त जेवण खावणं बारसं, आणि आज पाय पुरं घर खाली होऊन गेलं. आता काय बाई पाहुणे तुझ्या घरी राहिले आलते काय हो बापा? शांता कशी बोलतो तू, पाहुणे का राहिले येते काय? हा एका दिवसाचे पाहुणे, मग आपलं आपल्यालाच राहावं लागते. हो राधा,
काय नाव ठेवलं मग याचं?
नाव तसे तर भरपूर ठेवले, 15 जणींना 15 नाव ठेवले, पण असं सुचून नाही राहिलं काय कोणतं नाव ठेवा. तुम्ही सांगा बरं कोणतं काय ठेवा.
आता मी काय सांगू बा? पाय गौरव ठेवून दे, गौरव मस्त आहे गौरव.
पण जुनं नाही वाटत का गौरव? एवढं खास बी नाही वाटत.
नाही तर माया गोलेश आहे, याचं गोल्यांश ठेवून देऊ.
काही बी जा तिकडे. गोल्यांश हे काय नाव आहे का काही तरी?
अरे गोल्यांश म्हणजे गोल्याचा अंश, महा अंश होय ना तो, मायाच तर बीज होय. हा तो माया अंश गोल्यांश.
नाही काही बरोबर नाही वाटत. काही नाव बनते का ते गोल्यांश? काही बी काही नाव ठेवता का? मी थांबा आईलेच विचारतो. आराध्याचं नाव आईनच ठेवलं होतं, आईले विचारू एक वेळा.
आई आई येतो तर इकडे.
काऊन गोल्या काय म्हणतो? काय झालं, झोपला ना तो?
हो बाबू झोपला आहे, पण आई ये ना इकडे ये ना.
काय म्हणतो रे गोल्या, काय होय?
नाव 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 सांग काय ठेवाव. नाव नाव ठेवणं याचं बारसं केलं, नाव ठेवलं, नावच नाही त्याले, आताही कन्फ्युजच आहे काय. ठेव ना काहीतरी नाव साजरं.
हो नाव मा तर एक नाव ध्यानात येऊन राहिलं बा, शिवांश. नाही शिवांश मस्त नाव वाटतंय, शिवांश ठेव. आराध्या शिवांश. शिवांश म्हणजे शिवाचा अंश.
त्याच्यापेक्षा आई शिवांश मध्ये एकच देवता येते शिवजी, देवांश ठेवून देऊ ना, सारे देवाचे अंश देवांश. हा
हो ते जमते देवांश, देवांश बी जमते, देवांश ठेवून दे मग.
झालं का मग फिक्स? देवांश देवांश है ना, देवांश देवांश. अबे झोपला काय?
झोपू द्या आता त्याले, झोपू द्या. अजून उठून तर रडत बसून झोपू द्या ना आता.
चांगलं वाटते आई, नाव चांगलं वाटते देवांश. आणि
हो चांगलं वाटते देवांश. आणि पुरं देवांश नाही मनाचं असलं तर आपले देऊ असंही म्हणता येते, देवू देऊ.
हो देऊ देऊ.
काय देऊ?
काही नाही आराध्या, तू काही नको देऊ, बाबूले म्हणतो आम्ही देऊ, बाबूचं नाव आहे ना आपल्या बाबूचं नाव देऊ. बरं झालं ठीक फिक्स मग देवांश. आता अंग धुतो बा, आता अंग धुतो. आई बांध डब्बा, जातो कामाले.
हो जा ना, तो धुई तो अंग, बांधतो मी तोपर्यंत डब्बा. डोली मी बोलवून आणतो दादाले वहिनीले, तू चहा मान बरं. गेले का काय तर काय माहित, आले नाही गड्या. सकाळीच भेटायला येवाचं होतं ना त्यानं. हा आपल्याच मताने येवाले पाहिजे होतं बहिणीच्या भेटाले, बहिणीच्या भेटीले. गेले नसतीन आई, असतीन तिथंच असतीन ते, गेले नसतीन, येतीन. काय माहित बापा, हाय का गेले तर अंग पाय धुते का काय करते तर. आणतो मी बोलवून ना, नाही आले तर नाही आले ते, तू मान चहा, मी आणतो त्याले बोलवून. ठीक आहे ना, ठीक आहे, आणा तुम्हीच आणा बोलवून, मी मानते चहा. आणि नाश्ता, नाश्ता काय बनवायचा मग? नाश्ता पोहा, पोहा बनवून घेऊ ना. नाही थांब पहिले मला जाऊ दे, मला पाहू दे आहे का नाही आहे का गेले तर मग तसं मी आली म्हणजे मग करून घेऊ. ठीक आहे तसं करून मी चहा बनवू का मग? राहू दे, नाही तर चहा बी नको बनवू आता, तुझ्या बाबाही नाही ना अजय नाही, पिन कोण मग? राहू दे आताच नको बनवू, मी पाहतो आहे काय तर बोलवून आणतो, मग ते आले म्हणजे तू गोष्टी करजो, मी चहा नाश्ता करून घेईन. ठीक आहे तसं खरं.
शांताबाई, बिंदू आणि भाऊ आहेत काय? ते तर गेले हो, लय थांबवली मी, रा रा म्हटली, नाही म्हणे काम आहे म्हणे, गेले ते दोघे गेले, बिंदूही गेली न जवाई बापू गेले. अमाय, कधी गेले हो शांताबाई? पाय बहिणीला भेटायला नाही आले का घरी? हा, डॉलीला भेटायला नाही आले? पाय मी म्हणतच होती का डॉली तुला भेटायला नाही आले तुझे दादा वहिनी. हा तर मीच जातो ना, मीच बोलावून आणतो म्हटलं चहा चहा नाश्त्याले. गेले म्हणतो, कैसा कैसा गेले तर काही गेले. आता आता एक घंटा झाला बा गेले तर. मा घरी झाला ना चहा नाश्ता झाला, आन जातो म्हणे, गेले. हो का? पाय शांताबाई, काल जराक्षे आले आणि मग तू बोलावून घेतली जेवाले, तर मग इकडेच थांबले आणि डबल आलेच नाही. हा चला वहिनी तर वहिनी, पण भाऊ डॉलीला भेटायला नाही आला. बहिणीला भेटायला का बा जाता वेळी बहिणीला भेटून जातो. घाई असन, काही काम असन त्याले घाई असन, मोठ्या घाईनं कालच तर म्हणे जातो जातो, पण मी थांबवली काल. सगळेच पाहुणे गेले बापा आज, कालच जातो जातो करीत 6:30-7 वाजता उजेड असता हाय जातो, उजेड असता हाय जातो. मी सारेले थांबवली काल ना, आज सगळे गेले खटून, पुरं घर माय खाली झालं आज. माय बाई सारेच पाहुणे गेले, तो आई ना भाऊ जाय, तो येईन बाई, ते बी गेले, सारेच गेले. हा कामोकामी आता मोठे कामं राहते व शांताबाई, सर बिजी राहते, बिजी राहते लोक, भले बिजी आहे, कोणाच्या घरी एक दिवस राहायला टाइम नाही. तेच सांगून राहिली होती मग मी गौरीले, का गौरी म्हणते हो आई म्हणते बरोबर आहे. चाल मग मी सांगतो आता डॉलीले, गेले म्हणतो तुझे दादा, तुझे दादा वहिनी. हो ठीक आहे, बसा ना दादा. आई माझी सासू तिकडे तुम्हालाच बोलावायला गेली. वहिनी बसा ना, म्हणे की बोलावून आणतो म्हणे तुझ्या दादाला वहिनीला चहा नाश्ता करायला, तर तिकडेच गेल्या, आता येईलच त्या, बसा ना तुम्ही.
दिसल्या नाही डोली? आम्ही तर इकडूनच आलो, आम्ही आता शांताबाईच्या घरूनच आलो, दिसली नाही तुझी सासू?
काय माहिती काय तिकून गेले असं, आपण इकून आलो असं. चुकामुक झाली, चुकाभूल झाली. अरे तुम्ही घरी? <laughs> मी शांताबाईच्या घरी गेले होते. शांताबाई म्हणे गेले म्हणे, एक घंटा झाला म्हणे गेले तर म्हणे. मी म्हणलं बापा कसे काय गेले म्हटलं, डोलीले भेटायला नाही आले म्हटलं, आणि तुम्ही घरी? हो आम्ही कांताबाईच्या घरी गेलो होतो, तिची भेट नव्हती घेतली ना, तर तिच्या घरी गेलो, तिथं चहा पाणी झाला आणि मग इकडे आलो म्हटलं ननदबाईला भेटून मग जावं म्हटलं. हा हा बरोबर आहे, बरोबर आहे, म्हणून आपली भेट नाही झाली. मी इकडून सीधी गेली शांताबाईच्या घरी आणि तुम्ही तिकडून मागून कांताच्या घरी गेले, बरोबर आहे.
हो हो तसंच झालं. आता डॉली म्हणते, आई म्हणते तिकडेच गेल्या म्हणते, आम्ही म्हटलं आम्ही तर तिकडूनच आलो, दिसले कसं नाही म्हटलं, असं झालं मग ते.
हो बसा ना बसा, मी चहा पोहा करतो.
आई आई
काय आई आई करते बापा हे पोरग बापा, दोन लेकराचा बाप झाला तरी. काय म्हणतो गोल्या, काय झालं? बांधला मी डब्बा, अंग धुतलं का तो ना?
तयारी कर आणि घे डब्बा आणि जाय. बांधला आहे ना डब्बा.
आई, माई चड्डी नाही दिसत ना. माई चड्डी कुठं आहे? एक बी नाही.
अम गौरीले विचारणार रे. असन ना तिकडे, असन ना कमऱ्यातच, असन ना तुमच्यावाल्या खोलीतच असन ना, विचार गौरीले.
ते म्हणते आईले विचार म्हणते आणि तू म्हणतो गौरीला विचार. मी कोणाला विचारून? माई चड्डी नाही दिसून राहिली. टाइम होऊन राहिला. दाखव, तूच दाखव कुठं आहे तर. ते बाबूला घेऊन बसली आहे.
असं थांब, दाखवतो बापा. हे तिथच्या तिथंच असन, पण त्याला दिसणार नाही. नाही गड्या, कालचे कपडे वरत वाहू टाकले. हो, थांब, आणून देतो. वरत वाहू टाकले आहे कपडे. वरत असन तू चड्डी. थांब, आणून देतो. थांब जरासा. आता देतो आणून याले चड्डी वरतून. आणि तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये अजून मज्जेदार व्हिडिओ येणार आहे. उद्या मज्जा येणार आहे, म्हणून सबस्क्राईब करून ठेवा. ठीक आहे, चला.
आण ना आई.
हो, आणतो रे आणतो. धीर नाही बापा पोराले.